मित्रांनो, जी व्यक्ती तुम्हाला सोबत असताना खूप हसवते तीच व्यक्ती तुम्हाला सोबत नसताना खूप रडवत असते. रामकृष्ण हरी माऊली. मी ज्योतिष आचार्य vedant kulkarni आपल्या आपल्या YouTube channel Swami Jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजचा जो काही कार्यक्रम आहे हा मीन राशी करता, पायसेस साइन करता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. न्यायाचे देवता कर्मफलदाता शनिदेव हे वक्री झालेले आहेत. ते तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वक्री झालेले आहेत. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ते वक्री अवस्थेमध्ये असणार आहे. यांची जी काही वक्री अवस्था आहे या वक्री अवस्थेचा मीन राशीवरती कशा पद्धतीचा प्रभाव होणार आहे. सध्या मीन राशीला साडेसाती देखील चालू आहे आणि तो प्रभाव त्यातली त्यात शनिदेव वक्री याचा जो काही प्रभाव आहे हा कशा पद्धतीचा असणार आहे ते आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा कार्यक्रम जो काय आहे हा कार्यक्रम चंद्ररास जन्मराशीवरती अवलंबून आहे. जर आपल्याला जन्मरास माहिती नसेल तर आपण हा कार्यक्रम चालू नावाप्रमाणे देखील बघू शकता. तसेच आपल्याला जर जन्मकुंडलीवरती विश्लेषण करायचं असेल तर नंबर हा चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात येणार आहे. चला तर मग जाणून घेऊया शनिदेव हे कोणत्या स्थानात वक्री झालेले आहेत व त्यांच्या दृष्ट्या कुठे आहेत. शनिदेव हे जे काय आहेत आपल्या प्रथम स्थानामध्ये वक्री झालेले आहेत. त्यांची जी काही तृतीय दृष्टी आहे ही आपल्या तृतीय स्थानावरती आहे. त्यांची सप्तम दृष्टी ही आपल्या सप्तम स्थानावरती आहे. त्यांची जी काही दशम दृष्टी आहे ती आपल्या दशम स्थानावरती, कर्म स्थानावरती तसेच कार्यस्थानावरती आहे. असो, शनिदेव वक्री असलेले कारणास्तव त्यांचं जे काही एक घर पाठीमागचं फलित देखील देणार आहे. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया वक्री म्हणजे काय. हे बघा, सूर्य हा एक सेंटर आहे आणि या सेंटरच्या भोवती म्हणजे सूर्याच्या भोवती थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये प्रत्येक ग्रह हा परिक्रमा करत असतो आणि ती परिक्रमा करत असताना आपल्याला माहितीच आहे पृथ्वी देखील ही स्वतःभोवती परिभ्रमण करत असताना सूर्याभोवती परिभ्रमण करते. ज्यावेळेस त्या ठिकाणी पृथ्वी एखाद्या पर्टिक्युलर ग्रहाच्या मध्ये येते त्यावेळेस तो जो काही ग्रह आहे त्याची गती कमी करत असतो आणि त्याची गती कमी केल्यामुळे आपल्याला पृथ्वीवरून असं भासतं की तो जो काही ग्रह आहे तो ग्रह उलटी चाल चालत आहे किंवा तो थांबलेला आहे, परंतु त्या ठिकाणी कोणताही ग्रह हा थांबत नाही किंवा त्या ठिकाणी तो उलटी चाल देखील चालत नाही. तो ग्रह फक्त त्याची जी काही गती आहे ती गती कमी करत असतो, नॉर्मल येत असतो. असो सर्व आपण जाणून घेतलं वक्री म्हणजे काय. सूर्य व चंद्र हे दोन ग्रह जे काय आहेत कधी वक्री होत नाही. तसेच राहू व केतू हे दोन ग्रह कायमच वक्री असतात. बाकीचे जे काही ग्रह आहेत ते मार्गी व वक्री हे दोन्ही होत असतात. असो, आता जाणून घेऊया शनिदेवांचं फलित आपल्याला कशा पद्धतीचं लाभणार आहे. शनिदेव हे या स्थानामध्ये वक्री झालेले आहेत, प्रथम स्थानामध्ये. या स्थानामध्ये वक्री झालेले असल्या कारणास्तव त्यांची जी काही एक घर पाठीमागचं फलित ते आपल्याला देणार आहेत. त्या कारणास्तव आपल्याला बाराव्या स्थानाचं देखील फलित मिळणार आहे. मी या ठिकाणी म्हणू शकेल विद्यार्थी मंडळी, आपल्याला जर परदेशात शिक्षण घ्यायचं असेल किंवा आपल्या घरापासून लांब जाऊन शिक्षण घ्यायचं असेल तर ते जे काही योग आहेत ते योग या कालावधीच्या दरम्यान आपले परिपूर्णपणे फुलफिल होणार आहेत. ते स्वप्न आपले परिपूर्णपणे फुलफिल होणार आहे. तसेच ज्यांचं परदेशात कार्यस्थान आहे, परदेशात ज्यांचं डिलिंग आहे कार्य संदर्भामध्ये किंवा ज्यांचा बिझनेस आहे परदेशात, ज्याचा एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेस आहे, त्यांना हा जो काही कालावधी आहे हा कालावधी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये फ्रुटफुल असणार आहे. त्यांना तिथे जास्तीत जास्त योग्य प्रकारचे फलित त्या ठिकाणी मिळणार आहे. असो, शनिदेव जे काय आहेत या स्थानामध्ये वक्री झालेले असल्या कारणास्तव त्यांची तृतीय दृष्टी ही आपल्या तृतीय स्थानावरती येत आहे. या स्थानामध्ये दृष्टी आल्या कारणास्तव कुठेतरी आपण जास्तीत जास्त सोशल मीडियावर ऍक्टिव्ह राहू शकतात. ऑनलाईन संदर्भामध्ये जर आपलं कार्य जर असेल तर ते देखील आपल्याला फ्रुटफुल या ठिकाणी होणार आहे. परंतु एक ड्रॉबॅक असा एक एक ड्रॉबॅक असा की जे काही शनिदेव आहे हे आपल्या प्रथम स्थानामध्ये वक्री झालेले आहे आणि आपल्याला साडेसातीचा जो काही आहे सेकंड फेज चालू आहे आणि सेकंड फेज ही पीक फेज असते, म्हणजे अतिउच्च प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्याला जर कुंडलीमध्ये चांगलं स्थान जर असलं शनिदेवांचं तर जास्तीत जास्त चांगले फलित देते. परंतु जर वाईट स्थान असलं, जसं की पंचम स्थान हे शनिदेवांचं योग्य स्थान सांगितलेलं नाहीये, तर कुठेतरी आपल्याला थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये घरामध्ये पत्नीसोबत वादविवाद, तसेच आपलं रिलेशन मध्ये वादविवाद हे आपल्याला फेस करावा लागू शकतं. तसेच जे काही शनिदेव आहे हे शनिदेव या स्थानामध्ये वक्री असल्या कारणास्तव आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ऑनलाईन संदर्भामध्ये जे काही कार्य करतात आपण त्या कार्यामधून जास्तीत जास्त यश संपादन होईल. आणि आपण लोखंडा संदर्भामध्ये आपण जर एखादा बिझनेस करत असाल किंवा एखादा डीलिंग असेल एक्सपोर्ट इम्पोर्टचं, तर त्या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त नफा या कालावधीच्या दरम्यान होऊ शकेल. तसेच घरामध्ये आपण रिनोव्हेशन करू शकता. एखादं खूप दिवसाचं अडकलेलं असं काम असेल ते काम या कालावधीच्या दरम्यान आपण फुलफिल करू शकाल. तसेच शनिदेवांची जी काही सप्तम दृष्टी आहे ही आपल्या सप्तम स्थानावरती पार्टनरच्या स्थानावरती येत आहे. त्यामुळे मी असं सांगू इच्छितो की आपल्याला जर लग्नासंदर्भामध्ये स्थळ येत असतील तर त्या ठिकाणी किंवा येत जरी नसतील तरी त्या ठिकाणी आपल्याला स्थळ येऊ शकतात आणि आपला जो काही पार्टनरच्या शोधात जर आपण असाल तर आपल्याला योग्य तो पार्टनर या कालावधीच्या दरम्यान मिळणार आहे. तसेच ज्यांना एखादा व्यवसाय उभा करायचा असेल पार्टनरशिपमध्ये त्यांना हा जो काही कालावधी आहे हा कालावधी अतिउत्तम पद्धतीचा असणार आहे. आपल्याला पार्टनरशिप करिता मित्र देखील मिळणार आहे, त्याने आपल्याला तो बिझनेस देखील उभा राहणार आहे. जे काही शनिदेव आहे यांची दशमदृष्टी ही आपल्या कार्यस्थानावरती आहे. ज्यांना एखादा नोकरीमध्येच उच्च पद गाठायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय त्या ठिकाणी करू शकता, तुम्हाला तेथे यश संपादन नक्कीच होणार आहे. अशा पद्धतीत जर बघायला गेलं तर उत्तम पद्धतीचे ग्रहमान आहेत. फक्त एक सांगायचं झाल्यास शनिदेव आपल्या प्रथम स्थानामध्ये वक्री असल्या कारणास्तव आपण कुठेतरी आपला जो काही चंद्र राशीमध्ये गोचर करत आहे शनिदेव, त्यामुळे मानसिकरित्या त्रास होऊ शकतो. म्हणजेच निगेटिव्ह थिंकिंग आपण या कालावधीच्या दरम्यान करू शकाल किंवा जास्तीत जास्त विचार करणे किंवा नाराज राहणे अशा पद्धतीचं जे काही राहणीमान आहे हे आपलं होऊ शकतं. त्यामुळे चंद्राचे उपाय करणं हे आपल्याला गरजेचं आहे. शक्यतो चतुर्थीच्या दिवशी गणेशाला मोदक जर अर्पण केले तसेच दुर्वा जर अर्पण केला तर आपल्याला तो फलित चांगल्या पद्धतीचं देऊ शकेल. तसेच आपल्या राशीचा स्वामी गुरुदेवता, गुरुदेवतांचा बीजमंत्र ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरवे नमः या मंत्राचा जप आपण जास्तीत जास्त प्रमाणात करावा. तसेच गोरगरिबांना दान धर्म करावं आणि हनुमंताची उपासना हे वर्ष मंगळाचं आहे त्यामुळे देखील, तसेच आपल्याला साडेसाती देखील चालू आहे त्यामुळे हनुमंताची उपासना आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करावी. आणि तुम्हाला मी सांगू इच्छेल की आपण या चॅनल वरती संध्याकाळी नऊ वाजता किंवा आठ वाजता लाईव्ह चालू करणार आहे आणि या लाईव्हला आपण जास्तीत जास्त जॉईन व्हावे व आपले जे काही पत्रिके संदर्भामध्ये आपल्याला जर मार्गदर्शन हवं असेल तर त्या लाईव्ह मध्ये जॉईन केल्यानंतर आपण कमेंट केल्यानंतर मी तुमच्या पत्रिकेचं मार्गदर्शन हे चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी देईल. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद.